महाराष्ट्र शासनाने घरगुती वीज वापरीकरता प्रीपेड मीटरची घोषणा केली आणि प्रीपेड मीटर लागणार नाही असे सुद्धा सांगितले. मात्र अजूनपर्यंत त्याबाबतचा GR काढला नाही असा आरोप करत गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गोंदिया शहरातील प्रशासकीय इमारतीमध्ये निदर्शने करण्यात आली. शासनाने तत्काळ GR काढला नाही तर काँग्रेसच्या वतीने राज्यभरात आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी काँग्रेसच्या वतीने देण्यात आला. तर रब्बी हंगामासाठी शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्र सुरू न झाल्याने गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या शेतातील धान्य खाजगी व्यापाऱ्यांना विकावे लागले आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला. याची नुकसान भरपाई शासनाने शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
लोकांचं आंदोलन काँग्रेसने उचललं आहे. आज समस्या संपूर्ण देशामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये लोकांची समस्या आहे. आज BJPचे हे शिंदे सरकार प्रीपेड मीटरच्या नावाखाली परत अदानी आणि अंबानीचे खिसे भरण्याचं काम जे करण्याचा प्रयत्न करत आहे, तो प्रयत्न हाणून पाडण्याकरिता काँग्रेसने ही सुरुवात केलेली आहे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये लोकांना त्रास होऊ नये. आज बघत आहात आपण की प्रीपेड मीटर जर लावले तर लोकांना अंधारामध्ये राहावं लागेल, लोकांना त्रास सहन करावा लागेल, येणाऱ्या जबाबदार सरकार राहील आणि ती खबरदारी घेतली पाहिजे म्हणून हा इशारा देण्याकरता काँग्रेसने आंदोलन उभारलं आहे. त्याचप्रमाणे आज धानाची अवस्था आपण बघता आहेत की मागच्या 3 महिन्यापासून काँग्रेसने वारंवार निवेदनं देऊनसुद्धा, आंदोलनं करूनसुद्धा अजूनपर्यंत धानाची उचल जी आहे मागच्या खरीप हंगामाची ती न केल्यामुळे रब्बी हंगामाचा धान शेतकऱ्यांना मजबुरन 1500 रुपयाच्या भावानं विकावं लागून राहिलेलं आहे. ही शोकांतिका आहे आणि हे आंदोलन काँग्रेसनी उचललेलं आहे. पुढच्या काळात जर इशारा समजला नाही सरकारनी तर रस्त्यावर उतरूनसुद्धा काँग्रेस मागे पुढे पाहणार नाही आंदोलन करायला.
महाराष्ट्र सरकारने सर्वसामान्य लोकांना लाईट देण्यापासून बंद कसा करता येईल अशा पद्धतीचा उपक्रम सुरुवात केलेला आहे. प्रीपेड आणि स्मार्ट मीटर लावणे म्हणजे त्या माणसाकडे जर पैसे वेळेवर नसतील तर ती लाईट केव्हाही बंद होणे आणि बंद जर एकदा झाली की त्या घरातली लाईट गेली, लाईट गेली की त्या पोराचं शिक्षण गेला, त्या माणसाचे अनेक अडचणी आहेत त्या संपल्या. अशा पद्धतीचा धोकादायक निर्णय महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे सरकारने घेतलेला आहे. आणि वर्तमानपत्रामध्ये बातम्या देत आहेत की आम्ही स्मार्ट मीटर बंद केला, प्रीपेड मीटर बंद केला. हे चुकीची घोषणा आहे, कुठल्याही प्रकारचा GR काढलेला नाही. आणि म्हणून काँग्रेसने पूर्ण जिल्ह्यामध्ये ठरवलेलं आहे, सगळ्या तालुक्यामध्ये आम्ही निवेदन देत आहोत की स्मार्ट मीटर जर बंद करायचं आहे, प्रीपेड मीटर जर बंद करायचं आहे तर आपण त्वरित बंद करण्याचा GR काढा. अन्यथा जर काढलं नाही तर सर्वसामान्य लोकांच्या घरी मीटर लागू देणार नाही. आमचा कार्यकर्ता प्रत्येक घरी जाईल आणि MSEBच्या लोकांना अडवण्याचं काम करेल. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, या सरकारनं आणि या महाराष्ट्राच्या बेवकूफ सरकारनं शेतकऱ्यांचं इतकं मोठं वाईट केलेलं आहे की धान खरेदी केंद्र सुरुवात केली नाही. धान खरेदी केंद्र सुरुवात न केल्यामुळे शेतकऱ्यांना तो माल 1800-1900 रुपयाच्या भावानं शेतकऱ्यांना विकावा लागला. आणि म्हणून आमची मागणी आहे की मार्केटिंग फेडरेशननी 300 ते 400 रुपये एका क्विंटलवर शेतकऱ्याचा जो नुकसान झाला आहे ते नुकसान भरपाई द्यावं, ही सुद्धा मागणी आज आम्ही SDOकडे मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून केलेली आहे.